एक मोठी बातमी सविस्तर पाहूयात. नाशिकमध्ये सापडलेल्या रकमेसंदर्भात द्विस्तरीय तपास सध्या सुरू आहे. नामांकित हॉटेलमध्ये सापडलेली एक कोटी अठ्ठ्याण्णव लाखांची रक्कम आणि त्याचंच हे प्रकरण आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तपास आता पोलिसांकडे सोपवलाय आणि मतदानाच्या एक दिवस आधी एक कोटी अठ्ठ्याण्णव लाखांची रोकड ही सापडलेली होती. दरम्यान या सगळ्या संदर्भात आता तपास सुरू करण्यात आलेला आहे. द्विस्तरीय तपास हा पोलिसांच्या मार्फत सुरू करण्यात आलाय. किशोर बेलसरे आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. किशोर, आपण पाहतोय आता निवडणूक अधिकाऱ्यांनी हा तपास पोलिसांकडे सोपवलाय, या संदर्भात काय अधिकची माहिती आहे?
ऋतुजा, मतमोज मतदानाच्या दोन दिवस आधी नाशिकच्या एका पंचतारिका हॉटेलमध्ये ही रक्कम आढळली होती. साठे नामक व्यक्तीकडे हे आढळली होती आणि हे साठे हे शिंदे गटाचे लोकसभेच्या संपर्क प्रमुख आहे नाशिकचे, परंतु त्यांचे राजकीय बांधे या रकमेशी जुळलेले नाही, कारण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितलं होती त्यांची रक्कम असल्याचं त्यांनी सांगितलंय, त्यांनी देखील नाव घेतलं नव्हतं. परंतु आता या साठेंना आयकर विभागाची नोटीस जाणार आहे आणि ही नोटीस गेल्यानंतर त्यांना उत्तर द्यावं लागेल की दोन दिवस आधी ह्या हॉटेलमध्ये ही रक्कम का आणण्यात आली, कारण ही रक्कम साधी नव्हती तर एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाची होती आणि ही रक्कम मोजदाद करता चौकशी करता त्यांना साडेचार ते पाच तास या पंचतारिका हॉटेलमध्ये बसून ठेवण्यात आले होते आणि त्यानंतर मतदान झाले. मतदानावेळी देखील पोलिसांना किंवा या भरारी पथकाला वेळ मिळालेला नाही आणि उद्या ही मतमोजणी होणार आहे, त्यामुळे या घटनेची चौकशी होणार आहे. परंतु या घटनेत राजकीय लागेबांधे आहे की नाही या, या हे हा विषय अद्याप देखील गुलदस्त्यात आहे, परंतु साठेंना आता ही नोटीस जाणार आहे. ऋतुजा.
त्यामुळे तपासाअंती आता नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. किशोर, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.